थांबा, मध्ये नको येऊ.
चला चला चला.
हर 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 हर.
हॅलो गाईज, AnilSalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. श्रावण सोमवाराच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आता वाजलेत सकाळचे 7:15, 7:15ला पण 5 मिनटं बाकी आहेत. आता चालू आहे नाक्यावर, कारण की कौसा गाव ते खिडकाळेश्वर महादेव मंदिरपर्यंत दिंडी येणार आहे, म्हणजे Kavad यात्रा आहे ती छोटीशी. काल पण होती मुंबरेश्वर महादेव मंदिरापासून ते खिडकाळेश्वर महादेव मंदिरपर्यंत, पण ती मोठी होती. पण आता कौसा गावातून त्यांना आम्ही पाण्याची आणि नाश्त्याची म्हणजे सोय केलेली आहे. तर बघू काहीतरी कांदेपोहे वाटतं बनवलेत तिकडे नाक्यावर. पहिला इथून मी पाण्याचे जे बॉक्स आहेत ना ते घेऊन जातो, कारण की घरी आणून ठेवले होते आधीच. तर दाखवतो पहिला 5 बॉक्स आहेत ते घेऊन जातो, कारण की पब्लिक तेवढी नसणार आहे म्हणून कमीच आणले. ते घेऊन आपण डायरेक्ट बघू शकता, एक इथं बॉक्स आहे, 4 तिथे. तर सुद्धा गाड्यावर ठेवू आणि नाक्यावर जाऊ. बघू नाश्त्याला पहिलं काय केलं आहे, कांदे पोहे आहेत का उपमा वगैरे काय माहीत ना मला, पण आता गेल्यावरच तुम्हाला सांगतो काय आहे ते. खिचडी वगैरे मस्त अशी सगळी तयारी झाली, टेबल वगैरे लावलेत. तर आता जी नाक्यावर मंडळी आहे त्यांना बाजूला करणार आहोत आपण. आता मी आणि आमचा दुसरा ब्लॉगर आम्ही तर चाललो परत कौशाला चाललोय. मगाशीच जाणार होतो मी, पण मगाशी नाही जाता आता चाललोय. आता दाखवतो तुम्हाला यात्रेमध्ये आम्ही डायरेक्ट सामील होतो, म्हणजे दिंडीमध्ये. हे बघा यांनी व्हिडिओ फुटेज काढले, हे बघा दाखवतो मला.
तेच काढल्या मी थोड्याशा.
आणि तो ब्लॉग शूट करायला तिथे गेला, मी नाही गेलो. माझी तयारी करायची होती मला सर्व गोष्टीची, म्हणून आता पप्पाला पाठवले त्यासाठी चहा आणायला. आता आम्ही इथून रिक्षा पकडून जाऊ, कारण स्कूटी मी पप्पाला दिली. चहा वगैरे घेऊन येईल, पाण्याचं बॉक्स वगैरे सगळं काय आणलंय. तो फायनली रिक्षामध्ये आता जाऊ आपण बायपास पर्यंत असेल जिथपर्यंत असेल तिथपर्यंत.
पोचलो आता वाय जंक्शनला आणि कौसा गाव समोर आहे. तिथून दिंडी निघाले आणि दिंडी त्या बाजूला आहे रोडच्या. आता त्या बाजूला जाऊ आम्ही आणि इथून कंटिन्यू चालत आपल्या नाक्यापर्यंत जाऊ. मग नाक्यावरून आपण खिडकाळेश्वर महादेव मंदिरमध्ये जायचं आहे. चला आता दोघं जण आम्ही ब्लॉग बनवत बनवत निघालोय. बघू शकता समोर दिंडी चालू आहे. दिंडीमध्ये आपण पण सामील हो, कारण काय जास्त पब्लिक नाही, 70 ते 80च्या वरतीच आहे, म्हणजे 100 पकडू शकता अंदाजे. परत आपल्या नाक्यावली असती थोडीफार आणि मग पुढची असते. मध्ये नको येऊ शकता. आपला पहिल्याच वर्षाचा अनुभव आहे, पण मागच्या वर्षी मी घेतली नव्हती, आज घेतले. जरा भारी वाटतं, कारण की काही लोक कसं जास्त वजन घेऊन जातात, आपलं कमी वजनाचं आहे पण एकदम भारी वाटतं.
कुठे होतो? बाबांनी मचान केलं तर ती गाडी असत म्हणजे
तिकडे तिकडे पोचलाय आता आमच्या नाक्यावर ना. पाण्याने एकदम झंगरी घेतली आणि सर्व भिजवला. आता मस्त इथं नाश्ता करतायत, खिचडी केलं बघा समोर.
आमचा दोघांचा चॅनल आहे,
तर मंडळी नाश्ता करते सगळी.
पाटील आणि आता AnilSalvi.
तर पटापट नाश्ता करून घेऊ, मग आपण पुढच्या प्रवासाला निघू.
आई ए आई.
दाखवतो तुम्हाला.
गोल हा गोल. काहीच बघितलं तुम्ही किती मजा केली. आता इथून पुढे आता मी चाललो, कंटिन्यू करतोय. मी कंटिन्यू नव्हतो करणार. आता सर्वजण निघाली पुढच्या प्रवासाला. हे बघा समोर आता फोन करतोय तो समोर तिथं. आता जाऊ आपण कंटिन्यू. आणि मध्ये आता परत कावड भेटली आपल्या हातात तर आपण जाऊ, कारण की भारत गिअर पासून मी आमच्या नाक्यापर्यंत घेतलंय. याच्या पुढचा कंटिन्यू तुम्हाला दाखवतो मी. आणि बघत राहा शेवटपर्यंत ब्लॉग. नवीन असेल तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. भेटू आता पुढे. ए नाश्ता केला का? नाश्ता केला नाही केला? खिचडी चहा पिलास का?
बघू शकता कल्याण फाट्यावर सुद्धा चहा आणि वेपर्स ठेवलेले मस्त उपासवाल्यांसाठी, कारण की आज श्रावणाचा पहिला सोमवार आहे. मस्त पैकी आईला चहा दे र.
हॅलो, सालाबाद प्रमाणे श्री हे बांदोडकर साहेबांचे शाल व त्रिपल देऊन त्यांना सन्मानित करीत आहेत, तरी त्याचा स्वीकार करावा. ओके.
गाईज बघू शकता रॉंग साईडून किती टाकतात. एवढ्या गाड्या स्पीडने येतात तर रॉंग साईडून टाकतात. नाही बघ, यो एक, यो एक. स्वतःच्या जीवाची पर्वाच नाही आहे ना.
देवकर यांचा सन्मान श्री उषा ताई चिंचोलकर यांच्या हस्ते करण्यात येत आहे. तर त्यांचे खूप खूप आभार.
मस्तपैकी आता पोहोचलोय लोकेशनवर, म्हणजे खिडकाळेश्वर महादेव मंदिराजवळ.
हॅलो, सर्वांना एक विशेष सूचना. सर्व पदयात्री जेवढे चालत आलेले आहेत त्यांनी आता मंदिरात जरा आतमध्ये जरा प्रवेश करावा, पण प्रवेश करा. आणि सर्वांना एक सूचना देतो तर आपण 13 वर्ष आहे आपला आणि काही कारणास्तव आपण यावर्षी कीर्तन नाही ठेवलं, आपण पुढच्या वर्षी नक्की ठेवू, याची सर्वांनी दक्षता घ्यायची. बाकी फराळ केल्याशिवाय कोणीही जाऊ नको. या बाजूला चला, चला आतमध्ये मंदिरात.
तिथे आहे.
हॅलो,
कृपया सर्वांनी या पत्राचा जो सेट आहे तिथे सर्वांनी जायचं आहे.
हर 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 Om namshivay, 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 Om namshivay.
मस्तपैकी दर्शन वगैरे करून झाले. आता इथे खिचडी वाटप चालू आहे, म्हणजे जेवढे पण आले ना मंडळी आपले चालत त्यांच्यासाठी. हे बघा समोर आलो रे आलो, सर्वजण खिचडी खातील, मग आपला परतीचा प्रवास चालू होईल पुढे.
रामकृष्ण हरी. यंदा सालाबादप्रमाणे याही वर्षी वर्ष 13वे श्री हनुमान मित्र मंडळ श्री हनुमान मंदिर कौसा ते खिडकाळेश्वर महादेव मंदिर कौसा या ठिकाणी आपण दिंडी सोहळा व कावड यात्रा गेल्या 13 वर्षापासून या ठिकाणी आपण काढत आहोत. पवित्र अशा श्रावण महिन्याच्या सुरुवातीला पहिल्याच दिवशी आपण हा हरिनामाच्या उत्सवामध्ये हा दिंडी सोहळा काढत असतो आणि खिडकाळेश्वर महादेव मंदिराचं दर्शन घेऊन, भगवंत शिवाचं दर्शन घेऊन या पवित्र अशा मासाला सुरुवात या ठिकाणी आपण करत असतो. रामकृष्ण.
धन्यवाद.
बघू शकता इथे खिचडी वाटप चालू आहे. अजूनही पब्लिक येते सर्वांनाच. बघू पब्लिक किती आहे बघा दर्शनाला. सर्व काही कार्यक्रम आटवले ना ना जाऊ ना आम्ही.
आम्ही चाललो आहे का आता?
मग तू घे ना कडी आता घे ना. हे जाऊ ना आम्ही.
मस्त वाटलं, लय भारी.
इंटरव्ह्यू द्यायला नको का? शकता क्राऊड किती आहे दर्शनासाठी. फुल लाईन लागलं दोन्ही बाजूने आणि तेवढीच पब्लिक येते अजून. हे बघा समोर. मी बोललो तुम्हाला लाईन खूप आहे, पण लाईन गेटच्या बाहेर गेली, एवढी लाईन आहे. हे बघा तशी लाईन फिरत फिरत आले, पूर्ण गेटच्या बाहेर गेली. आता इथं चहाच्या टपरीपर्यंत आहे, अजून किती मागे जाईल सांगू शकत नाही. गाईज बसने इथपर्यंत आलो आणि नाक्यावर गाडी होती, गाडी घेऊन आलो. आजचा तुम्हाला कावड यात्रा आणि जे पारंपरिक पद्धतीने नेली होती आम्ही खिडकाळेश्वर महादेव मंदिरामध्ये, मला कशी वाटली नक्की कमेंट करा. आता जातो फ्रेश वगैरे होतो आणि मग तुम्हाला भेटतो. चला तर काही आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या तुम्हाला अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.